तर अशा प्रकारे तुम्ही डायरेक्ट मॅश करूनसुद्धा तुमच्या बाळाला हा खाऊ देऊ शकता. आणि जर तुमचं बाळ कम्फर्टेबल नसेल तर तुम्ही अशा प्रकारे मिक्सरलासुद्धा बारीक करून जर खाऊ भरवला तरी चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तर ह्याच्यामध्ये आपण वरतून थोडंसं तूपसुद्धा ॲड करणार आहे, जेणेकरून हा खाऊ खाल्ल्यामुळे तुमच्या बाळाचं वजन वाढायला तसेच ओव्हरऑल ग्रोथला खूप सारी मदत होईल आणि तुमचं बाळ छान झोपी जाईल आणि तुमच्या बाळाची चांगली वाढ व्हायला मदत होईल. तर आज मी कोणती डिश बनवलेली आहे, हा खाऊ कसा बनवायचा पुढे आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहे, तर व्हिडिओ संपूर्ण पहा. तर इथे मी घेतलेली आहे फ्रेश अशी मेथीची भाजी, त्यानंतर एक छोटीशी चपाती. तर तुम्ही नऊ ते दहा महिन्याच्या बाळापासून चपाती द्यायला चालू करू शकता. त्यानंतर एक ते दोन लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आपण थोडेसे मसालेसुद्धा ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. त्याच्यामध्ये मी घेतलेलं आहे थोडीशी हळद, अगदी चिमूटभर, त्यानंतर थोडेसे जिरे आणि थोडंसं चिमूटभर हिंग. तर हिंग आणि जिऱ्यामुळे हा खाऊ खाल्ल्यानंतर बाळाच्या पोटामध्ये गॅस होणार नाही आणि बाळाला हा खाऊ चांगला पचेल. तर ही जी मेथीची भाजी आहे ती आपण चांगली बारीक चिरून घेणार आहे. तर ही भाजी मी डायरेक्ट तोडून घेतलेली आहे. तर ही जी पुढची पानं आहेत तीच फक्त मी ह्याच्यामध्ये वापरणार आहे. तुम्ही जर सगळी आहे अशी चिरून घेणार असाल तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर हे जे वरचे मोठे मोठे देठ आहेत ते मी एका साईडला काढून घेते आणि भाजी फक्त बारीक, एकदम बारीक आपल्याला चिरून घ्यायची आहे. तर हे जे दोन लसूण पाकळ्या आहेत त्यातले एक लसूण पाकळीसुद्धा मी एकदम बारीक चिरून घेणार आहे. तर इथं मी एक छोटंसं भांडं गॅसवरती गरम करायला ठेवून दिलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण तूप घालणार आहे. तुपामध्ये आपण हे खाऊ बनवणार आहे. तर थोडेफार आपण जे मसाले घेतले होते, हिंग, हळद आणि जिरे, ते सुद्धा आपण त्या तुपामध्ये घालून घेऊयात. ते चा जिरे चांगले तडतडले की त्याच्यामध्ये ती एक जी लसूण पाकळी होती बारीक चिरून घेतलेली तीसुद्धा आपण घालून घेणार आहे आणि ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि लसूण चांगला भाजल्यानंतर त्याच्यामध्ये आपण ती जी मेथीची भाजी होती बारीक चिरून घेतलेली ती घालून घेणार आहे आणि तीसुद्धा आपण चांगले मिक्स करून घेऊयात. तर ही छान मिक्स करून घेतल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये वरून पाणी घालणार आहे, जेणेकरून ही भाजी चांगली शिजली गेली पाहिजे. तर हळूहळू तुम्ही तुमच्या बाळांना हिरव्या पालेभाज्या द्यायला चालू करू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही पालक देऊ शकता. पालक प्युरी कशी बनवायची ह्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी माझ्या चॅनलवरती शेअर केलेला आहे, तुम्ही एकदा बघून घ्या. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तुम्ही नक्की बघून घ्या.
ती प्युरी आहे अशी तुम्ही तुमच्या बाळाला जरी भरवली तरी चालेल किंवा अशी चपाती वगैरे त्याच्यामध्ये चुरून जरी तुम्ही मिक्स करून बाळाला खाऊ घातलं किंवा भातामध्ये जरी ब मिक्स करून खायला घातलं तरी बाळाचं वजन वाढायला आणि बाळाची ओव्हरऑल ग्रोथ व्हायला चांगली मदत होईल. मेथीमध्ये सुद्धा फायबर मोठ्या प्रमाणावर असतं, अँटीऑक्सिडंट्स मेथीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर असतात, त्याच्यामुळे आठवड्यातून एक दोन वेळा तुम्ही बाळाला तुमच्या देऊ शकता. तर ती भाजी चांगली उकळल्यानंतर मी त्याच्यावर झाकण ठेवून दिलेलं आहे चांगली शिजायला. आपल्याला एक सात आठ मिनिट ती शिजवून घ्यायचे. आता ही चपाती ह्यातली मी अर्धी चपाती घेते. चपाती तुम्ही बघू शकता छान त्याला पदर सुटलेले आहेत. तर ह्याचे आपण छोटे छोटे तुकडे करून या बाउलमध्ये टाकून घेऊयात. तर तुम्ही नऊ ते दहा महिन्याचं बाळ तुमचं झाल्यानंतर चपाती द्यायला सुद्धा चालू करू शकता. तर अशा प्रकारे छोटे छोटे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत चपातीचे आणि त्याच्यावरती आपण ती शिजलेली जी भाजी आहे ती आपण ती घालून घेणार आहे. अशा प्रकारे तुम्ही पालकची सुद्धा भाजी बनवू शकता. तर भाजी शिजली आहे का आपण बघून घेऊयात. आणि पालेभाज्या शिजायला फारसा वेळ लागत नाही, त्यामुळे पाच सात मिनटं खूप झाले भाजी शिजण्यासाठी आणि झाकण ठेवून दिल्यामुळे चांगली शिजलेली आहे. आता तुम्ही बघितलं असेल ह्याच्यामध्ये मी मीठ घातलेलं नाही आहे. तर एक वर्षाचं बाळ जर पूर्ण झालेलं नसेल तर तुम्ही मीठ अवॉइड करा आणि एक वर्षानंतर तुम्ही तुमच्या बाळाला मीठही देऊ शकता. पण जर तुमचं बाळ हा खाऊ बिलकुलच खात नसेल, तोंडातही घेत नसेल तर थोडंसं चिमूटभर मीठ तुम्ही टाकणार असाल तर टाकू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तर आता ही चपाती आपण चांगली भिजली जाईल अशी इतकी भाजी आपण त्याच्यामध्ये ॲड केली आणि हे चांगलं मिक्स करून झाल्यानंतर हे आपण असंच एक पाच सहा मिनिट झाकून ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून ती चपाती त्या भाजीमध्ये चांगली मिक्स झाली पाहिजे. तर पाच सात मिनिटांनंतर बघा चपाती चांगली भिजली गेलेली आहे. अशाच प्रकारे वरण वगैरे किंवा तुम्हाला दूध चपाती जरी तुमच्या बाळाला द्यायची असेल तर चपातीसुद्धा गरम गरम घ्या आणि दूधसुद्धा अगदी उकळलेलं दूध असतं ते घ्यायचं आणि चपातीचे तुकडे करून त्याच्यामध्ये घालायचं. वरणसुद्धा उकळलेलं असतं ते घालायचं आणि असं थोडा वेळ झाकून ठेवून द्यायचं. त्यामुळे चपाती चांगली भिजली जाते आणि तुम्ही फक्त चमच्याने जरी असं मॅश केलं तरी आणि आहे असा खाऊ तुमच्या बाळाला भरवला तरी चालतो. पण तुमचं बाळ अजून जर खात नसेल मॅश केलेला खाऊ तर तुम्ही मिक्सरला बारीक करा, कारण बाळ मग छोटी मुलं तोंडामध्ये सुद्धा अशा प्रकारचे घास घेत नाहीत. त्याच्यामुळे हळूहळू आणि ग्रॅज्युअली त्यांच्यामध्ये खाऊमध्ये आपल्याला बदल करायला लागतो. तर तुमचं बाळ जर मॅश केलेला खाऊ खात नसेल तर तो असा मिक्सरला बारीक करा, त्याच्यावरून वरून तूप ॲड करा आणि मिक्स करून तुमच्या बाळाला खायला घाला.
तर अशाच वेगवेगळ्या आणि नवनवीन रेसिपीजसाठी ज्या स्पेशली लहान मुलांसाठी असतात तर त्या रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला काही क्वेरीज असतील किंवा तुम्हाला आणखी काही व्हिडिओ पाहायचे असतील तर त्या त्याच्याशी रिलेटेडसुद्धा मला कमेंटमध्ये तुम्ही कमेंट करू शकता. तुम्हाला नक्की नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. सबस्क्राईबच्या बाजूला जे बेल बटन आहे ते सुद्धा प्रेस करून ठेवा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.